मंडळी, थंडीची चाहूल चालू झाली की आपल्याला गरमागरम असं मस्त काहीतरी खावंसं वाटतं. आज मी दाखवणार आहे तीच आपल्या गावाकडची परंपरा, मातीच्या सुगंधात घरगुती चवीची पारंपरिक पौष्टिक अशी kulithachi shengoli कशी बनवायची ते. बऱ्याच जणांना हातावर करायला जमत नाही, म्हणजे पूर्वीच्या बायका ज्या हातावर करायच्या तर या पद्धतीच्या, तर हातावर जमत नसेल तर आपण आज पाहणार आहोत, तुम्हाला एक वेगळी पद्धत दाखवणार आहे ते की तुम्ही 10 मिनिटांमध्ये 15 लोकांची शेंगोळी तयार करू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी वाटण तयार करते, त्यासाठी इथे मी भरपूर सारा लसूण घेतला आहे आणि त्यामध्ये जिरं घालायचं. गावरान लसूण घेतला आहे मी, साल काही एवढं काढून घेतलं नाही, छान लागतात. जिरं घालायचं, थोडंसं लाल तिखट घालायचं, म्हणजे तुम्ही हिरव्या मिरच्या पण घालू शकता किंवा लाल मिरच्या पण घालू शकता. इथे माझ्याकडे मिरची पावडर होती म्हणून मी घेतली. चवीनुसार मीठ घालायचं आणि याला आहे ना थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. तर हे पाहू शकता, थोडं थोडं पाणी घालून मी मस्त अशी चटणी तयार केली आणि ही चटणी ना भाकरीबरोबर अप्रतिम लागते. थोडंसं तेल घालायचं आणि मी तर खूप खायची पूर्वी लहानपणी, खूप मस्त लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि खाऊन पहा. तर इथे ना मी कुळथाचं पीठ घेते, दळून आणलं होतं 1 किलो, तर ते बरंच दिवस जातं, 3-4 वेळा होतात त्याच्यामध्ये शेंगोळ. तर चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं आणि काय करायचं आता ते आपण वाटण तयार करून घेतलं आहे तर ते ह्याच्यामध्ये घालायचं गरजेनुसार. मी मुद्दाम जास्त वाटली होती कारण मला खूप आवडते ही मिरची खायला, तर गरजेनुसार घालून घेतलं. थोडंसं चवीनुसार पुन्हा थोडंसं मीठ घातलं आणि आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला मस्त घट्ट असा पिठाचा गोळा तयार करायचा आहे. आपण जसं की चपातीचं मळतो त्यापेक्षा थोडासा घट्टसर आपल्याला पिठाचा गोळा तयार करायचा आहे. तर इथे पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे आणि पाहू शकता या पद्धतीने आपल्याला पिठाचा गोळा तयार करायचा आहे. आता काय करायचं, आपल्याला चिकटू नये म्हणून हाताला इथे थोडंसं तेलाची धार घातली मी त्याच्यावरती. आता त्याला चांगलं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, म्हणजे काय होईल, चिकटणार नाही. तर छानपैकी असं मळून घेतले आता पाहू शकता. आणि तुम्हाला जर हातावर जमत नसेल ना शेंगोळ्या, तर ही रेसिपी म्हणजे ही पद्धत मी तुमच्यासाठी आणलेली आहे. कदाचित तुम्ही पाहिली पण नसेल यूट्यूबवर कुठेही. तर इथे हा सोऱ्या असतो की नाही आपला, हा सोऱ्याला अशी गोल थाळी असते, पण माझ्याकडे नाही आहे ना, त्यामुळे मी प्लास्टिकचा कागद जो आहे तो त्या आकाराचा कट केला, त्याला थोडंसं गोल होल पाडलं आणि त्याच्यामध्ये घातलं खाली. आता काय करायचं, असं लंबाकार करून घ्यायचं पीठ आणि त्यामध्ये घालून घ्यायचं. मस्त आयडिया की नाही, जसं तुम्ही चकली करताना अगदी तसंच त्याच पद्धतीने आपल्याला फक्त थोडंसं हार्ड जातं, कारण पीठ थोडंसं म्हणजे आपण जास्त पातळ नाही केलं ना, त्यामुळे थोडंसं हार्ड जातं दाबायला. तरी पाहू शकता मस्त अशा शेंगोळ्या तयार होतात. आपण चकली जशी करतो ना अगदी त्याच पद्धतीने, फक्त शेंगोळीचा आकार देऊन घ्यायचा. आणि गोल असतं ना त्याची पण थाळी असते, काहींकडे असेल तर त्याने तुम्ही करून घ्या. जर म्हणून मी ना तर कागदाची युनिक टेक्निक वापरलेली आहे.
तर इथे या पद्धतीने आपल्याला जेवढे मोठे वेढे काढायचे तेवढे मोठे आपण काढून घेऊ शकतो आणि मस्त अशी आपली शेंगोळी तयार होते. पाहू शकता आहे की नाही वेगळी पद्धत, नक्की तुम्ही ट्राय करा. हातावर जमत नसेल तर सोऱ्या तर प्रत्येकाच्या घरी असतोच, जर तुमच्याकडे ती थाळी नसेल तर अशा माझ्या पद्धतीने ना जुगाड करा नक्की, म्हणजे करून घाला, सगळ्यांना खूप आवडेल आणि थंडीमध्ये तर नक्की करून पहा. तर या पद्धतीने आता आपण सगळे वेढे तयार करून घेऊयात. अगदी 10 मिनिटांमध्ये ना 15 लोकांच्या शेंगोळ्या तयार करून होतात. तर या पद्धतीने ना इथे जवळजवळ 10 ते 10 एक वेढे झालेले आहेत आणि थोडीशी गोल वाटी केली, जुन्या काळी करायची आणि थोडंसं पीठ ठेवलं आहे आपल्याला ते रश्श्यामध्ये घालायचं आहे नंतर. तर इथे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, थोडंसं चवीनुसार पुन्हा मीठ घालायचं. तर मीठ ना अंदाजाने घालून पाहायचं तुम्ही, कारण मी सगळीकडे थोडं थोडं घातलेलं आहे. तर आता उकळी आल्यानंतर यामध्ये शेंगोळीचे वेढे आपल्याला सोडून घ्यायचं. तर उकळी आल्यानंतर सोडायचं, कारण थंड याच्यामध्ये सोडलं तर ते एकमेकांना चिकटल्या जातील त्यामुळे. आणि तेलसुद्धा घालायचं जरूर, त्याने चिकटत नाही एकमेकांना वेढे. आणि उकळत्या पाण्यात घालायचे आपल्याला मस्त असे एक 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 वेढे तयार करून घे. आणि मस्त मोठं भांडं घ्यायचं बरं का, माझ्याकडे या साईजचं होतं म्हणून मी हे घेतलं. आणि ही वाटी पाहू शकता, ही जुन्या काळची आजी लोकं जी होती ना ते करायचे, त्यामुळे मी सुद्धा केलेली आहे. आणि नक्की तुम्हीसुद्धा बनवा. आणि काहींना आठवण झाली असेल लहानपणीची की त्यांनी खाल्ली असेल ही वाटी. तर आल्यानं आता मस्त अशी उकळी आलेली आहे, पाहू शकता. मध्ये मध्ये ना झाकण काढून पाहायचं असं मस्त. तर इथे आता आपण जे पीठ ठेवलं होतं त्याच्यामध्ये ना थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं, म्हणजे काय होईल थोडंसं मॅश करायला सोपं जाईल आपल्याला. तर यामध्ये ना आता मस्त आपण मिक्स केलं आहे पाण्यामध्ये, हे पाहू शकता या पद्धतीने. आणि ना अर्धवट शेंगोळी शिजली की यामध्ये आपल्याला हे पाणी घालून घ्यायचं, म्हणजे काय होतं आपला रस्सा जो आहे ना तो छान असा दाटसर होतो आणि चवीला अप्रतिम लागतो. आणि हे ना ह्याचं सूप जे आहे ना शेंगोळीचं इतकं पौष्टिक असतं ना, खरं सांगते, जुन्या काळी खूप खायचे. आणि यामध्ये ना थोडंसं शेंगदाण्याचा कूट देखील घालून घ्यायचा आहे. शेंगदाणे ना थोडेसे जाडसरच वाटून घालायचे, म्हणजे ते दाताखाली आले ना खूप छान लागतात चवीला. तर आता याला आपल्याला पूर्णपणे शेंगोळीला शिजवून घ्यायचं. तर जी वाटी घातली होती ना आपण त्यामध्ये ती शिजली की म्हणायचं शेंगोळी आपली शिजली, त्यामुळे ती वाटी घालायची असते. तर मस्त आता आपण शिजवून घेऊयात. हे पाहू शकता मस्त असे वेढे शिजत आलेले आहेत. तर झाकण ठेवूयात आणि पूर्णपणे शिजवून घेऊयात. मध्ये मध्ये चेक करायचं. तर इथे मध्ये मध्ये चेक करून मी शिजलेली आहे आपली शेंगोळी. आणि पाहू शकता थोडेसे ना जास्त वेळ आपण हलवलं ना तर असे तुकडे होतात, पण काही हरकत नाही, आपल्याला पोटातच जायचं आहे ते, त्यामुळे काही हरकत नाही. तर मस्त अशी गरमागरम आपली शेंगोळी तयार झालेली आहे. तर माझी ही आयडिया तुम्हाला कशी वाटली बनवायची नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि एकदा तरी घरी करून बघा गावाकडची kulithachi shengoli, घरातल्यांना सगळ्यांना खूप आवडेल आणि शरीराला ताकदसुद्धा देईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या पोटभर चवीसाठी सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला. आणि लक्षात ठेवा, जुनं खाणं म्हणजे फक्त जेवण नव्हे, ती आपल्या संस्कृतीची परंपरासुद्धा आहे. आणि इथं मस्त असं प्लेटिंग केलं आहे, पाहू शकता मस्त दिसतंय ना.
तर नक्कीच तुम्हीसुद्धा बनवून पहा आणि कशी झाली तुमच्याकडे ही शेंगोळी मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि असे छान छान recipes पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.